नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सिक्रेट फीचर बघणार आहोत. ज्यावेळेला आपण trading करतो त्यावेळेला trading करताना ह्या फीचरचा आपल्याला खूप फायदा होतो. trading चं डिसिजन घेताना आणि technical analysis करताना, वेगवेगळ्या टाईम फ्रेमवर अभ्यास करताना, multiple timeframe analysis करताना या फीचरचा आपल्याला खूप फायदा होतो. परंतु 90% ट्रेडर्सला ही गोष्ट माहिती नसते. मलासुद्धा trading सुरू केल्यानंतर 2-2.5 वर्षानंतर हे फीचर जे ते समजलं होतं. म्हणून माझी खूप दिवसापासून इच्छा होती की ह्या फीचरचा सगळ्यांना फायदा व्हावा याच्यासाठी एक व्हिडिओ बनवायचा. तर आज तो व्हिडिओ मी बनवतोय आणि आज स्टडी करत असताना त्याची परत एकदा आठवण झाली म्हणून हा क्विक व्हिडिओ बनवतोय. तर चला आता समजा उदाहरणार्थ आपण कॅमेरीला पिवोट ही जे इंडिकेटर लावलेलं आहे, या इंडिकेटरमध्ये आपण ही 5 मिनिटाची टाईम फ्रेम लावलेली आहे. H4 breakout, L4 breakout बघण्यासाठी आपल्याला लोअर टाईम फ्रेमवर म्हणजे 5 मिनिटाच्या 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर ह्या इंडिकेटरची गरज आहे. परंतु ज्यावेळेला आपण त्या स्टॉकचं मोठ्या टाईम फ्रेममध्ये जेव्हा अभ्यास करतो किंवा आपण एक डिसिजन घेण्यासाठी त्याचा ट्रेंड काय आहे हे समजण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला ते इंडिकेटर पण आपल्याला अशा स्वरूपाने जे ते दिसतं आणि हा कॅन्डल जे आहे ते चांगलं दिसत नाही. डेली टाईम फ्रेममध्ये अशा प्रकारे दिसतं, वीकली टाईम फ्रेममध्ये पण अशा पद्धतीने दिसतं आणि मंथली टाईम फ्रेममध्ये पण दिसतं. म्हणजे साधारणतः या मोठ्या टाईम फ्रेमवर म्हणजे डेली टाईम फ्रेमपासून वीकली मंथलीमध्ये या इंडिकेटरची आपल्याला काही गरज नाही आहे, कारण की त्याचा काही युजच नाही त्या टाईम फ्रेममध्ये. तर अशा वेळेला डेलीमध्ये हे इंडिकेटर आपल्याला दिसायला नको आणि फक्त मिनिट्सच्या टाईम फ्रेममध्ये गेल्यानंतर, 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर गेल्यानंतर आपल्याला ते दिसायला पाहिजे. तर अशी काही सेटिंग आपल्याला करता येते का? तर हो, तशी सेटिंग आपल्याला करता येते आणि ते फीचर असतं या ठिकाणी इंडिकेटर्सच्या सेटिंगमध्ये. हे इनपुट्स असतात, हे स्टाईल्स असतात, आपल्याला काय कोणत्या पद्धतीने कलर्स पाहिजे ते. त्याच्यानंतर व्हिजिबिलिटी ही तिसरी जी टॅब असते त्याच्यामध्ये हे फीचर जे ते दडलेलं आहे. म्हणून मी म्हटलं की सिक्रेट फीचर. आता जर समजा हे फीचर आपल्याला मिनिट्सच्या टाईम फ्रेममध्ये नको आहे तर आपण या ठिकाणी हे जे चेकचं साईन आहे ते अनचेक करू. बघा मिनिट्समध्ये ते गेलं, परंतु ते आपल्याला मिनिट्समध्ये हवं आहे, सेकंड्समध्ये नको आहे, आवर्समध्ये नको आहे, डेजमध्ये नको आहे, वीक्समध्ये नको आहे, मंथ्समध्ये नको आहे आणि रेंजेसमध्ये नको आहे. आपण जर कधी असं केलं आणि ओके केलं तर बघा काय जादू होते. आता 5 मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये आपल्याला गरजेचं आहे म्हणून त्याच्यात आहे, परंतु मी आता डेली टाईम फ्रेमवर जातोय आणि बघा पूर्वी ज्या वेळेला डेली, वीकली, मंथली चेक होते या ठिकाणी असे इंडिकेटरचे डॉट दिसायचे, परंतु ते आता डॉट्स जे आहेत ते गायब झालेले आहेत, कारण की आपण ते व्हिजिबिलिटी जी आहे ती कोणत्या टाईम फ्रेमसाठी व्हिजिबिलिटी पाहिजे फक्त, तर ते ठरवून दिलेलं आहे. परंतु याचा खूप चांगला वापर होतो. आता जर समजा हे फीचर त्यांनी दिलेलं नसतं तर मग आपल्याला काय करावं लागलं असतं की ह्या ठिकाणी हा चार्ट खराब दिसतोय, मग आपण हे इंडिकेटर जे ते तात्पुरती हाईड करू. आता हाईड केलं, डेलीमधलं ॲनालिसिस झालं, वीकलीमधलं ॲनालिसिस झालं. आता मला 5 मिनिटावर जायचं आहे. हां, 5 मिनिटावर, पण 5 मिनिटावर इंडिकेटर नाही आहे, मग परत मला इंडिकेटर शो करावं लागेल तेव्हा हे येईल. हाईड करायचं, अनहाईड करायचं ही जी असुविधा असते तर ती असुविधा आपल्याला ह्या एका छोट्याशा फंक्शननी जी आहे ती आपली कमी केली आणि एकदम सुविधाजनक चार्ट जो तो आपल्याला अभ्यास करायला, ॲनालिसिस करायला तयार केला. तर बघा एकदम डेलीमध्ये लगेच आपले आता इंडिकेटर जे ते ऑटोमॅटिक हाईड झाले, कारण की आपल्याला डेलीमध्ये ते नको आहेत आणि 5 मिनिटात आपल्याला हवे आहेत म्हणून ते 5 मिनिटात लगेच आपल्याला मिळाले. तर हे एक चांगलं फीचर आहे, मी खूप वापरतो याचं. तसंच तुम्ही मूव्हिंग ॲव्हरेजबद्दल पण करू शकता. तर हे मी इंडिकेटर्स हाईड करून ठेवतो. साधारणतः जर समजा मला स्विंग trading साठी डेली टाईम फ्रेमवर मूव्हिंग ॲव्हरेजचा ॲनालिसिस करायचं असेल तर मला ते मूव्हिंग ॲव्हरेज फक्त डेली टाईम फ्रेममध्येच दिसायला पाहिजे. ते वीकलीमध्ये मला त्याची गरज नाही आहे, मंथलीमध्ये त्याची गरज नाही आहे आणि छोट्या टाईम फ्रेमवर तर त्याहून गरज नाही आहे, कारण की छोट्या टाईम फ्रेममध्ये ते बदलत आहेत त्यांच्या व्हॅल्यूज, त्याच्यामुळे ते नको आहेत. फक्त मला डेली टाईम फ्रेमवर पाहिजे. तर मग मी काय करेल, ह्या ठिकाणी सेटिंग्समध्ये जाईल, इनपुट्स तुम्हाला जे मूव्हिंग ॲव्हरेज ठेवायचे ते तुम्ही ठेवू शकता, स्टाईल तुम्हाला जशी पाहिजे तशी करू शकता, तो आजचा विषय नाही आहे. परंतु आपण व्हिजिबिलिटी त्याच्यामध्ये काय करू शकतो, ही हाईड करून ठेवू शकतो, मिनिट्समधली, आवर्समधली आणि वीक्समधली, मंथलीमधली, या टाईम फ्रेममधली. आणि बघा आता आपल्याला डेली टाईम फ्रेममध्ये आहे त्याच्यामुळे आपल्याला हे चार्ट्सवर मूव्हिंग ॲव्हरेज दिसत आहे, परंतु वीकलीवर गेल्यानंतर ते हाईड झाले ऑटोमॅटिक. मिनिट्सच्या 15 मिनिट्सच्या चार्टवर गेल्यानंतर ते सुद्धा हाईड झाले. आणि आता डेलीचा टाईम फ्रेम ओपन करू, त्याच्यावर ऑटोमॅटिक ओपन झाले. आपल्याला technical analysis करताना ह्या गोष्टी ज्या आहेत त्या TradingView सारख्या ॲप्लिकेशननी किंवा झेरोधा असेल, धन असेल, या चार्टिंग सॉफ्टवेअर्सनी त्या पुरवलेल्या असतात, परंतु त्याच्याबद्दल माहिती नसते आणि मग आपण दरवेळेस हाईड करायचं, अनहाईड करायचं असा विनाकारण त्रासदायक खेळ आपण खेळत बसतो. परंतु हे इतकं सोपं फीचर दिल्यानंतर, आणि हे बघा अगदी ते ह्या गोष्टी आपण रेग्युलरली वापरतो, कोणता मूव्हिंग ॲव्हरेज लावायचा, स्टाईल त्याची काय ठेवायची, हे आपण रेग्युलरली वापरतो, परंतु ह्या टॅबकडे आपण बऱ्याचदा जात नाही आणि त्याचं काय फीचर्स आहेत, त्याचे फायदे काय आहेत ते आपल्याला माहिती नसतात. म्हणून ही एक सिक्रेट आहे, दडलेली फीचर आहे, म्हणून मी असा उल्लेख जो आहे तो केलेला आहे. आणि 90% लोकांना खरोखर या गोष्टी ज्या आहेत त्या माहिती नसतात. तर trading सोपं व्हावं म्हणून सॉफ्टवेअरने आपल्याला दिलेली ती एक देणगी आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि भारती एअरटेलचा चार्ट बघूयात आपण. एक नॅरो रेंज कॅमेरीला पिवोट्स आल्यानंतर त्या दिवशी ब्रेकआउट झाला, त्याच्यानंतर डेली टाईम फ्रेममध्ये एक छान असं स्ट्रक्चर तयार झालेलं होतं किंवा 1 आवरच्या टाईम फ्रेममध्ये एक चांगलं स्ट्रक्चर, कन्सॉलिडेशन स्ट्रक्चर तयार झालेलं होतं. 5-6 दिवसांपासूनची एक रेंज तयार झालेली होती आणि त्याचा रेंज ब्रेकआउट जो आहे तो कालच्या दिवशी झालेला आहे. आणि त्याच्यानंतर L4 breakout नंतर छान असा स्विंग ट्रेड जो आहे तो मिळालेला आहे ट्रेंड लाईनच्या ब्रेकआउट नंतर. तर ही स्ट्रॅटेजी काय आहे ती आपण आपल्या चॅनलवर शिकवलेली आहे. तुम्ही जर कधी ही प्राईस ॲक्शन प्लस कॅमेरीला पिवोटची स्ट्रॅटेजी जर कधी बघितलेली नसेल तर आपले कॅमेरीला पिवोटवरचे सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला एक चांगलं स्विंग trading साठी, इंट्राडे trading साठी माहिती मिळेल, स्ट्रॅटेजी समजेल. बॅकटेस्टिंग करा, अनुभव घ्या आणि मग ॲक्च्युअल मार्केटमध्ये trading करायला सुरुवात करा. जर तुम्ही ते व्हिडिओज बघितलेले नसतील तर बघा, तुम्हाला खूप चांगलं नॉलेज त्याच्यामध्ये मिळेल.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.